सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
सावंतपूर वसाहत ते पलूस कॉलनी रस्त्यावर धुळीचे साम्राज्य, नागरिक हैराण, आरोग्याचा प्रश्न गंभीर. सावंतपूर वसाहत आणि पलूस कॉलनीला जोडणारा महत्त्वाचा रस्ता सध्या धुळीच्या प्रचंड साम्राज्याखाली आहे. या भागातील नागरिक आणि रस्त्यावरून प्रवास करणारे प्रवासी धुळीच्या त्रासाने कमालीचे हैराण झाले आहेत. या रस्त्यावर असलेली प्रचंड वाहतूक आणि परिसरातील औद्योगिक क्षेत्रामुळे होणारी मोठ्या प्रमाणावरील जड वाहनांची तसेच साखर कारखान्याच्या ऊसाच्या वाहनांची सततची ये जा आहे. प्रशासनाचे दुर्लक्ष या परिस्थितीला कारणीभूत ठरत आहे. रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे आहेत. फक्त मुरुमाने तात्पुरती डागडुजी केल्याने सततच्या जड वाहतुकीमुळे रस्त्याची अक्षरशः चाळण झाली असून परिणामी रस्त्यावर माती आणि धूळ मोठ्या प्रमाणात पसरलेली आहे. प्रचंड वाहतुकीमुळे आणि जड वाहनांच्या ये-जामुळे ही धूळ हवेत मोठ्या प्रमाणावर मिसळून जाते. त्यामुळे रस्त्यावरून जाताना प्रवाशांना श्वास घेण्यास अडथळा निर्माण होतो आणि समोरचे काहीही दिसत नाही. या गंभीर धुळीमुळे परिसरातील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर बनत चालला आहे. अनेकांना श्वासोश्वास संबंधित विकार, डोळ्यांची जळजळ आणि ॲलर्जीचे त्रास जाणवत आहेत. स्थानिक नागरिक आणि प्रवाशांनी तातडीने प्रशासनाकडे या समस्येकडे लक्ष देऊन रस्त्याची दुरुस्ती करावी आणि धुळीवर नियंत्रण आणण्यासाठी ठोस उपाययोजना करावी, अशी तीव्र मागणी केली आहे. या गंभीर परिस्थितीतून नागरिकांना लवकरात लवकर दिलासा मिळावा, अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी. जलद आणि अचूक रिपोर्टसाठी भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस. संपूर्ण शरीराची सोनोग्राफी, सर्व pregnancy scans, fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर गुरुवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, जुने मराठे भिसे हॉस्पिटलजवळ, कन्याशाळा रोड, पलूस.